पुढचा अभंग अतिशय प्रसिद्ध आहे. पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो. आज फिटले माझे कोडे, भवदुःखाचे साकडे, कोंदाटले पुढे, परब्रह्म सावळे, अलिंगने संताची या, दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पाया, वरी त्यांच्या ठेविता. तुका म्हणे धन्य झालो, सुखे संताची या धालो, लोटांगणे आलो पुढे भार देखोनी. नामजन्य पुण्याईनं प्राप्त झालेल्या भाग्याचा उदय आणि त्याने जीवनामध्ये आलेल्या तृप्तीचा विचार जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगाच्या माध्यमातून मांडतात. आदरणीय परमपूज्य, मला असं वाटतं वेदांताचं शिखरच, आणि गेल्या वर्षी जे ब्रह्मलीन झालेत आदरणीय परमपूज्य श्री साखरेजी महाराज, त्या साखरे महाराजींचं हे वाक्य असायचं की मनुष्याच्या जीवनामध्ये नामजन्य पुण्याई जर असेल तर अंतकरण शुद्धीपासून तर जीवनमुक्तीपर्यंत आणि ज्ञानोत्तर भक्तीपर्यंतच सगळ्या गोष्टींची जी जुळवाजुळव आहे ती जुळवाजुळव ही नामजन्य पुण्याई करते, असं त्यांचं वाक्य आहे. इथं किती छान लागतं. म्हणून अशा महापुरुषांचे हे दीपस्तंभाप्रमाणे असलेले वाक्य, चरित्र आपल्याला जगण्याची किती ऊर्जा आणि किती मार्ग आपला लख करून टाकतात. नामजन्य पुण्याईनं काय झालं? पुण्य फळले बहुता दिवसा. अशी ही नामजन्य जी पुण्याई होती त्या पुण्याईला फळ आलं. आता क्रम आहे. बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभा. म्हणून पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा. भाग्य उदयाचे लक्षण मला दिसायला लागले खूप. असा असा क्रम याच्यामध्ये छान, एकानंतर एक. बरं बरं, ते चिन्ह काय आहे? झालो सन्मुख तो कैसा. मी संतांच्या सन्मुख आलो, संतांच्या जवळ आलो. उद्धारासी ठाव नाही भाग्यहीना आणि विन्मुख चरणा संतांच्या या, संतांच्या चरणाशी विन्मुख असलेल्या भाग्य उद्धाराचा ठावच नाही माहिती. परंतु मी संतांच्या चरणी सन्मुख झालो आणि संत चरण पावलं, संतांच्या स्वरूपाला, संतांच्या वचनाला मी प्राप्त झालो. आज फिटले माझे कोडे, <clears throat> आज माझे सगळे प्रश्न सुटलेत. कारण तिथं जाऊन करायचं काय आहे? तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. त्यांच्याकडे जाऊन मी प्रश्न केला आणि प्रश्न काय केला की गुरुजी मी कोण आहे? हे दिसणारं जगत जे मला मोहित करतं ते काय आहे? आणि खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी गेल्यानंतर परत यावं लागत नाही ते काय आहे? <laughs> गुरुजीला मी विचारलं तेव्हा गुरुजीनं ते मला सगळं सांगितलं. तू कोण आहेस, हे जग काय आहे आणि ते तत्व काय आहे. आणि सांगता सांगता सांगितलं ते तत्व कोण आहे, ते तत्व तूच आहेस.
तत्वम असी. आणि असा उपदेश महावाक्याचा त्यांनी मला केल्यानंतर आजी फिटले माझे कुडे, माझे सगळे प्रश्न संपलेत. भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यंते सर्व संशया क्षीयंती चास्य कर्माणि तस्मिन दृष्टे परावरे. आज फिटले माझे कुडे, संदेहाची सुटली गाठी, झालो पोटी शीतळ. भवदुःखाचे साकडे, अज्ञानाचं कारण, अज्ञानाचं कार्य, हे सगळं भवाचं दुःख होतं, जन्ममरणाचं दुःख होतं. अज्ञान गेल्यामुळं हे भवदुःखाचं कार्यही संपलं. किती छान आहे बघा. म्हणजे सकल दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती, त्याचा मराठी अनुवाद आहे हा. आता दुःख संपलाय, व्यतिरेक संपला, आता अन्वयच अन्वय. पुढे कोण दाटले पुढे परब्रह्म सावळे. आता ते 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 जे तो जो परमात्मा आहे तो कोंदटला, अर्थात व्यापक रूपाने सर्वत्र तो दिसायला लागला. आणि वारकरी संप्रदाय तिथंच थांबत नाही, तेच ते निर्गुण स्वरूप आहेत, तेच सावळ्या रूपामध्ये परत सगुण रूपाने दिसायला लागलं. आलिंगने संतांची या दिव्य झाली माझी काया. या संतांना आलिंगन दिल्यामुळे त्या आलिंगन कृपेने माझी काया दिव्य झाली. तर अर्थ खूप छान केला की माझी काया दिव्य झाली म्हणजे दिव म्हणजे प्रकाशने ज्ञानरूप झाली माझी काया. अर्थात अहम ब्रह्मास्मी असं ज्ञान मला झालं. म्हणून माझं जी सूक्ष्म काया आहे ती दिव्य झाली आणि भजनाने स्थूल काया पण झाली. हा, ब्रह्मरूप काया होतसे कीर्तने, म्हणून माझी काया दिव्य झाली. मस्तक हे पाया त्यांच्या वरी त्यांच्या ठेविता, त्यांच्या पायावर मस्तक ठेवल्यामुळे हे सगळं घडलं. ज्ञान होण्यासाठी पहिल्यांदा मस्तक ठेवलं आणि ज्ञान झाल्यानंतर कृतज्ञता म्हणून ठेवलं. म्हणून चरणावर मस्तक कायमच ठेवलं. तुका म्हणे धन्य झालो. आहा, हे बरेच महाराजांचे व्याकुळतेचे अभंग ऐकले की आपणही व्याकुळ होऊन जातो, परंतु परमार्थामध्ये कायम व्याकुळता राहत नाही, कृतार्थता येते एक दिवस. म्हणून परवा बापूंचं, मोरारी बापूंचं मी ऐकत होतो, ते असं म्हटलं की कर्मठ की जो वाणी है ना उसमें स्वार्थता होती है. म्हणून कर्म मार्गाचे माणसं खूप स्वार्थी आणि गोड बोलतात. आये देव सदा स्वार्थी वचन कहे जणू परमार्थी. जेव्हा देवाला अवताराला आणायचं असतं त्यांची वाणी बघा. आता आपण नाही बघायची, तुम्ही बघा ती वाणी. त्या वाणीमध्ये सगळे स्वार्थच असतात लपलेले. स्वार्थी व्यक्ती की वाणी में, माफ करा, कर्मठ व्यक्ति के वाणी में स्वार्थता होती है, ज्ञानी के वाणी में परमार्थता होती है.
और भक्त के वाणी में कृतार्थता होती है, असं म्हटलं. म्हणजे लगेच घेऊ नका, मग काय ज्ञानी कृतार्थ नसतो का? इथं बोलण्याचा ओघ आहे फक्त एवढाच. नाहीतर काय, एकदा शब्दाची सवय लागली की तेच धरून बसतात माणसं. थोडंसं वर यायला पाहिजे, पुढेही निघायला पाहिजे, वक्तुर इच्छा तात्पर्य करून घ्यायला पाहिजे, असं थोडंसं कृतार्थता. मी धन्य झालो. सुखे संतांची या झालो, संतांमुळे मी तृप्ततेला प्राप्त झालो, मला परिपूर्ण असं सुख प्राप्त झालं. लोटांगणे आलो पुढे भार देखोने, संतांचे भार बघून मी त्यांना लोटांगणी आलो. महाराजजी कायमच म्हणत असतात पाठामध्ये की अज्ञानी माणसाने एकट्याने राहू नये, एकांतात राहू नये. तो जर एकांतामध्ये राहिला तर तो मनोरोगी बनेल. संतांच्या समुदायामध्ये त्याने राहायला पाहिजे. अजून पुढे तो विचार येणार आहे, तिथं थोडा प्रकर्षाने आपण तो बोलूया. संत भार, वारकरी संप्रदायाची जी साधना आहे ती ऐकांतिक साधना आहे, ती साधना नाही तर ती सामुदायिक साधना आहे. आणि म्हणून तर या रे या रे लहान थोर याते भलती, किंवा एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ, अशा त्या भारामध्ये मी गेलो आणि त्यांना लोटांगण घातलं.